चला, abhyas katta ऍप्लिकेशनवर आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मराठी TCS pattern प्रश्नसंच 8 आपण बघतोय. सोपे अवघड सगळ्या पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी आपण घेतोय. 2024 मध्ये ज्या लेटेस्ट मध्ये परीक्षा झाल्यात, ज्या आगामी काळात 2025 साठी उपयुक्त आहे, त्यातले काही प्रश्न मी या ठिकाणी ऍड केलेले आहेत. त्यामध्ये BMC असेल किंवा इतर काही परीक्षा असतील. खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणतं? यामध्ये काही TIT चे सुद्धा प्रश्न आहेत, ओके, BMC चे प्रश्न आहेत आणि इतर परीक्षांचे प्रश्न आहेत जे TCS ला विचारले गेले आहेत. आगामी काळातले TIT असेल, मुख्य सेविका भरती असेल, गृहपालची पदं आहेत, या सगळ्यांसाठी हे प्रश्न अत्यंत उपयुक्त असे आहेत. बघा, सुरुवात करूया. पहिला प्रश्न, अशुद्ध वाक्य. प्रवीण घरी जात आहे, मुकुंदा जेवत आहे, गंगू कोरडी भाकरी खात आहे, मुले शाळेत जात आहे. चुकतंय कुठे? बघा, प्रवीण घरी जात आहे, यात काही घोळ आहे का? मला तर बरोबर वाटतंय. मुकुंदा जेवत आहे, यस. गंगू कोरडी भाकर खात आहे, इथे काही विषय नाही. मुले शाळेत जात आहे, इथेही विषय नाही. खरं म्हणजे या ठिकाणी हे वाक्य चुकीचं दिलं होतं त्यांनी, पण मुले शाळेत जात आहे इथे मला तरी काही चुकीचं वाटत नाहीये. तुम्हाला काही वाटतंय का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. बघा, पुल्लिंगी हत्या, भ्रूणहत्या, हत्यार, हत्यारा, पुल्लिंगी. पुल्लिंगी म्हटलं की आधी सर्वनामामधला तो हे सर्वनाम आलं पाहिजे. 2 नंबरचा प्रश्न आहे. हत्या म्हटलं ती हत्या, हत्यार ती हत्यार, ती भ्रूण हत्या, हत्यारा तो हत्यारा. बघा, तो हत्यारा. कुचेष्टा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बघा, कुचेष्टाचा समानार्थी शब्द कोणता? विडंबन, वाखाणणी, प्रशंसा, स्तुती. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. कुचेष्टा करणे म्हणजे काय? विडंबन करणे. विडंबन काव्य आपण ज्याला म्हणतो बघा, एखाद्याचा अपमान करणे किंवा असं आपण ज्याला म्हणतो ते. जर्जर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? जर्जर, थकलेला, क्षीण, पीडित, उल्हासित, जर्जर याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे, उत्तर द्यायचं आहे. जर्जर म्हणजे म्हातारा, पीडित, क्षीण, पण विरुद्धार्थी जो आहे तो उल्हासित आहे. आग पाखडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? आग पाखडणे, शिव्यांचा वर्षाव करणे, आग लावणे, विस्तवाशी खेळणे, कठीण गोष्ट करून दाखवणे. आग पाखडणे म्हणजे काय? आग लावणे तर येत नाही, विस्तवाशी खेळणे येत नाही, कठीण गोष्ट करून दाखवणे येत नाही, शिव्यांचा वर्षाव करणे एखाद्यावर, त्याला आम्ही आग पाखडणे असं म्हणतोय. ते रेखीव चित्र आहे. या वाक्यातलं विशेषण ओळखा. चित्र कसं आहे, चित्राबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द तो विशेषण आहे, हे रेखीव चित्र आहे. हैगय या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? हैगय. हैगय म्हणजे काय? दुर्लक्ष करणे, आस्था करणे, काळजी करणे, तत्परता करणे. त्या कामामध्ये हैगय नाही झाली पाहिजे किंवा तपासामध्ये हैगय होता कामा नये. हैगय म्हणजे दुर्लक्ष.
हयगय म्हणजे दुर्लक्ष. दररोज प्रसिद्ध होणारा हा सगळ्यात सोपा प्रश्न. दैनिक, सांध्य दैनिक, पाक्षिक, मासिक, दररोज प्रसिद्ध होते ती काय? सरळ आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर देणार आहे, याचं उत्तर मी देत नाही. उंदराला मांजर हाही प्रश्न सोपाचे. आणि तुम्हाला सांगतो 25 पैकी 10 प्रश्न असे असणार जे सगळ्यांनाच येणार आहे, सगळ्यांनाच एकदम, म्हणजे ज्यांनी काही वाचलंच नाही त्यांचं सोडा, पण त्या 10वर तुमचा रिझल्टच नाहीये. वरचे 15, 10-15 जे वरचे त्याच्यात रिझल्ट आहे. उंदराला मांजर साक्ष. पुढे खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणतं? बघा, यशोदाबाई रागाला ओरडून त्याच्या अंगावर धावल्या. बघा पहिलं वाक्य. दुसरं, रागाने ओरडत त्याच्या अंगावर धावल्या. रागाला ओरडून, रागाने ओरडून त्याच्या अंगावर धावल्या. काय बरोबर वाटते? 10 नंबरचा प्रश्न आहे. यशोदाबाई रागाला ओरडून तर नाही धावणार, रागाने ओरडून त्याच्या अंगावर धावल्या, अंगाला धावल्या, अंगाला धावल्या म्हणायचं की अंगावर धावल्या म्हणायचं? काही भागामध्ये थोडंसं बोली भाषेमध्ये अंगाला धावल्या असं होईल, पण याचा शुद्ध प्रमाण भाषेनुसार जर बघितलं तर उत्तर बी आलं पाहिजे. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? बघा शुद्ध कोरडवाहू कसा लिहिणार तुम्ही? 11 नंबरचा प्रश्न आहे. कोरडमध्ये तर काही कोरड पडायचं काम नाही. वाहू हा जो वाहू आहे बस तिथे विषय. कोरड वाहू खरं म्हणजे इथे आता 1 आणि 4 दोन्ही बरोबर आहे. कोरड वाहू. पुढे जातोय मी. अशुद्ध शब्द कोणता? टेंभुर्णी, टेहळणी, टोलावणी, टोळधाड. अशुद्ध, चुकीचा. बघा 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चुकीचा शब्द कोणता? टेंभुर्णी बरोबर आहे, टोलावणे बरोबर आहे, टोळधाड बरोबर आहे, टेहळणी इथे खरं म्हणजे ना टे हा ळ नी असा पाहिजे, हा असा पाहिजे टेहाळणी. पुढे पुढील जोड शब्द पूर्ण करा. देव, धर्म, दानव, घेव, वरील सर्व. बघा देवचा जोड शब्द काय येईल? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. देव धर्म येईल, देव दानव येईल, देव घेव येईल. देव धर्म तर आपल्याला माहिती आहे जोड शब्द आहे. देव दानव येईल जोड शब्द आहे, देव घेव सुद्धा जोड शब्द आहे. वरील सर्व हे जोड शब्द आहे ना, थोडी फसवणारे या, पण थोडंसं मराठीचं वाचन असेल, व्यवस्थित श्रवण असेल तर जमेल. शिखर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्वतमाथा, डोंगरमाथा, पायथा, कळस. शिखर ज्याचा इंग्रजी शब्द सुद्धा वारंवार विचारला जातो. 14 नंबरचा प्रश्न आहे. शिखर म्हणजे पर्वतमाथा, डोंगरमाथा, कळस, त्याचा विरुद्धार्थी शब्द पायथा आहे, पायथा. मत ऐक्य या शब्दाची संधी सोडवा. बघा मत ऐक्य, मत अधिक एक, मती अधिक एक, मत अधिक ऐक्य, मत अधिक ऐक्य. हा मत ऐक्य सुद्धा आहे ना, खूप वेळा आला शब्द आहे, म्हणजे मला तरी वाटतं याने म्हणजे खूपच वेळेस. मत अधिक एक येत नाही, मती तर येतच नाही. मत अधिक ऐक की ऐक्य, ते जे शेवटचं क्य आहे ना त्याच्यात काही बदलच नाही झाला पाहिजे. मत अधिक ऐक्य, इथे 4 नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. समाज कल्याण भरतीची, गृहपालची, निरीक्षकची, लघुलेखक, टंकलेखकची आपली स्पेशल बॅच आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता सगळं त्याच्यामध्ये ऍड आहे. टेस्ट सिरीज सुद्धा आहे त्याची. तुम्ही व्हॉट्सअपला टेस्ट पेपर पाहिजे असेल तुम्हाला तर डेमो टेस्ट पेपरसाठी तुम्ही व्हॉट्सअपला या नंबरला मेसेज करू शकता, डेमो टेस्ट पेपर पाठवा म्हणून. तुम्हाला तिथे demo test paper, QR code आणि त्याच्यात काय काय भेटेल नेमकं मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्तेचं किती टेस्ट भेटतील, काय भेटतील सगळं त्या ठिकाणी तुम्हाला कळेल. पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे, शुद्ध वाक्य पुन्हा एकदा. गावाचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांनी अर्ज केला. गावाचे पुनर्वसन, गावचे पुनर्वसन त्यांनी अर्ज केला. करण्यासाठी, करण्यामध्ये, करण्याद्वारे. चला 16 नंबरचा प्रश्न. गावाचे म्हणावं लागेल, गावचे तर येत नाही, करण्यामध्ये नाही येत, करण्यासाठी करावं लागेल, करण्याद्वारे नाही येत, राहायला विषय येत. गावाचे पुनर्वसन करण्यासाठी त्यांनी अर्ज केला. 1 नंबरचं उत्तर. खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. बघा पुल्लिंगी शब्द श्री गणेशा, श्रीफळ, श्रीमती, श्रीमुख. 17 नंबरचा प्रश्न आहे. ते श्रीमुख असतं, ती श्रीमंती असते, ते श्रीफळ असतं, तो श्री गणेशा असतो, तो श्री गणेशा. कुटील या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बघा कुटील, सरळ, भला, निर्देशी, मत्सरी. 18 नंबरचा प्रश्न आहे. कुटील म्हणजेच मत्सरी. काय म्हणतो मी? कुटील म्हणजेच मत्सरी. पुढील म्हण पूर्ण करा. इकडे आड तिकडे काय. ही सोपी म्हणे, इथे मी तुमचा वेळ घेत नाही. इकडे आड तिकडे पाड म्हणू नका, फक्त इकडे आड तिकडे झाड म्हणू नका, संपला विषय. इकडे आड तिकडे विहीरच असणार ती. अशुद्ध वाक्य कोणतं? टांग्याचा आवाज ऐकून बघा थोडीशी जास्त टाकली मी, कारण की असे प्रश्न येत आहेत. तुम्हाला वाक्याची रचना, स्ट्रक्चर माहित असलं पाहिजे. टांग्याचा आवाज ऐकून लता बाहेर आली. पुढच्या वेळी मी समोर बसण्याला व्यवस्था करतो. आता सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे. अभिषेकला पाहून त्याला आनंद झाला. 20 नंबरचा प्रश्न आहे. काय अशुद्ध काय? पुढच्या वेळी मी समोर बसण्याची व्यवस्था करतो, इथे ची पाहिजे. मन्वंतर या शब्दाची संधी सोडवा. बघा हा संधी सुद्धा विचारला गेलाय. संधीवर प्रश्न आहेच हा, तुम्हाला संधीवर प्रश्न आहेच. मन अधिक अंतर, मत अधिक अंतर, मनु अधिक अंतर, मानव अधिक अंतर. 21 नंबरचा प्रश्न आहे. मन वंतर, मनु अधिक अंतर, उ अधिक अ चा व बनतो ते सांगणारी ही संधी. या ईश्वर नाही असे मानणारा, बघा ईश्वर नाही असे मानणारा आस्तिक, नास्तिक, पाखंडी, बडवा. 22 नंबरचा प्रश्न आहे, ईश्वर नाही असे मानणारा तो नास्तिक आहे. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? बघा शुद्ध शब्द कुशाग्र बुद्धी, कुशाग्र बुद्धी, कुशाग्र बुद्धी, कुशाग्र बुद्धी. 23 नंबरचा प्रश्न. बुद्धी तर येत नाही, कुशाग्र येत नाही, कुशाग्रा येत नाही, संपला. कुशाग्र बुद्धी, बघा शब्द कसा आहे. खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? अशुद्ध शब्द ठुमरी, ठिसूळ, ठावका, ठाणेदार. एकच चुकतोय. ठुमरी बरोबर आहे, ठावका बरोबर आहे, ठाणेदार बरोबर आहे, ठिसूळ मध्ये चूक झाली आहे. काय चूक झाली? ठिसूळ कसा लिहिणार तुम्ही? खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा किंवा आपल्या वहीत लिहा. ऊर बडविणे म्हणजे काय? दुःखाने छाती बडवून घेणे, छाती ठोकपणे सांगणे, लाताबुक्क्या मारणे, बाळाला दूध पाजणे. ऊर बडविणे म्हणजे काय? 25 नंबरचा प्रश्न आहे. दुःखाने छाती बडवून घेणे म्हणजेच ऊर बडवणे. बघा आन्सर की दिलेली आहे. TIT ची परिपूर्ण बॅच तुमच्या समोर आहे. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिक बॅच आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे. हॅपी न्यू इयर ऑफर मध्ये तुम्ही 1 जानेवारीच्या आतमध्ये ही बॅच माफक शुल्कात घेऊ शकतात. थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.